नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा मैत्रिणींनो, मागील व्हिडिओत आपण भोगी या सणाची माहिती बघितली. आज आपण मकर संक्रांतीविषयी बघणार आहोत. मकर संक्रांतीचा हा सण सूर्यदेवाच्या उत्तरायणाची सुरुवात, शेतीमधील नवीन पीक आणि मानवी जीवनातील चढ उतारांकडे समत्व वृत्तीने पाहण्याचा संदेश देतो. तिळगुळ वाटून गोड बोलणे, हळदी कुंकू करणे, स्नानदान करणे आणि काळे कपडे घालणे यासारख्या पारंपरिक विधींमधून समृद्धी, नवीन सुरुवात आणि सकारात्मक ऊर्जा आणतो. तसेच तिळातील उष्णतेमुळे शरीराला थंडीत ऊब मिळते. या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो आणि त्याचे उत्तरायण सुरू होते. हे आनंद आणि समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. हा सण शेतीत आलेल्या नवीन धान्यांचा, गहू, ऊस, तीळ, बोरं कापणीचा आणि समृद्धीचा उत्सव आहे, जे आपण देवाला अर्पण केले जाते. सूर्य जसा पृथ्वीच्या जवळ दूर जातो, त्याप्रमाणे जीवनातील सुखदुःख समभावाने स्वीकारण्याचा संदेश हा सण देतो. आप्तस्वकीयांना तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असे सांगून स्नेह वाढवला जातो. या दिवशी तिळगुळ वाटून गोड गोड बोला म्हणतात, त्यामुळे नात्यांमध्ये गोडवा येतो. तर तीळ आणि गुळामुळे शरीराला ऊर्जा मिळते. तसेच दानधर्म, स्नान आणि हळदी कुंकवाचे कार्यक्रम होतात, ज्यात सामाजिक सौहार्द वाढतो आणि स्त्रिया तसेच नवीन जोडप्यांसाठी हा दिवस खास असतो. या दिवशी सूर्यदेव आणि विष्णूची पूजा केली जाते. तसेच संक्रांती देवीने शंकरासुराचा वध केला अशी कथा आहे. हिवाळ्याचा शेवट आणि वसंत ऋतूची सुरुवात या बदलाचे स्वागत करणारा हा सण आहे. दिवस मोठे आणि रात्र लहान होऊ लागतात. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला या युक्तीने आप्तस्वकीयांना आणि मित्रांना भेटून स्नेह वाढवला जातो आणि हळदी कुंकू आणि वाण वाटण्याची प्रथा आहे. नववधू आणि लहान मुलांसाठी बोरन्हाण हा दिवस खास असतो. नवीन नवरीला हलव्याचे दागिने घालून सजवले जाते. तीळ आणि गुळाचे सेवन शरीराला ऊर्जा आणि उष्णता देते, जे थंडीच्या दिवसांसाठी फायदेशीर आहे. तिळगुळ खाल्ल्याने शरीराला आवश्यक पोषण मिळते. काळ्या रंगाचे कपडे घातले जातात, कारण ते उष्णता शोषून शरीर उबदार ठेवतात. तीर्थस्नान आणि दानधर्म केल्याने पुण्य मिळते, त्यामुळे आत्मिक शुद्धी होते. नवीन धान्यांची कापणी झाल्याने निसर्गाचे आभार मानून ते दान केले जाते. शेतीशी जोडलेला हा सण असतो. सुखदुःखाकडे समत्व दृष्टीने पहा असा हा सण संदेश देतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचे कुठलेही प्रश्न किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुमचे जरूर मार्गदर्शन करेन. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.